उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी.
बया अयो अयो बिबट्या दिसतोय गे. अयो
बिबट्या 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 बिबट्या.
बिबट्या आला, बिबट्या.
बिबट्या आला, बिबट्या, बिबट्या आला.
ए, काय झालं काय झालं काय झालं सांगतो की.
अहो बिबट्या आलाय तिकडे. पाटली
अहो काय झालं काय झालं काय झालं?
अगं अगं तिथं बिबट्या आहे बिबट्या.
मग असू दे की बिबट्या, इथं कुठं आलाय लगेच बिबट्या?
अहो बिबट्या बघितला ह्यांनी,
नाही बाबा,
त्याला घाबरले.
अहो बसू नका, चला घरी.
नाही बाबा, आपली आपली ताकद नाही आता.
अहो घरी चला. आणि इथं आला तर मग?
माझं पाय उचलत नाही आता.
अहो घरी जाऊ अगोदर, आता इथं आलं तर काय करणार
नाही ना.
अहो घरी चला, एवढं घाबरू
बिबट्या?
ए, आता येऊन आलं तर थांबतो, पण मी आता माझी ताकद नाही आता.
नका. अहो मी सारखी रानात, अहो मी रानात सारखी असती तर कधी दिसला नाही बिबट्या, तुम्हाला कसा आज दिसला?
नाही नाही, माझी ताकद नाही आता. नाही नाही, माझा पायच
हा
मी ह्यांचं बघा, मी चालले अजून तिकडे दोघं तिघे चौघं पळतंय.
उचला नाही आता. आता काय का होईना मी इथनं हलणार नाही.
अहो
काय बिबट्या सांगताय?
हो.
इथं बिबट्या असताना तिकडं कसं असेल?
ना, अहो चला.
काय बाबा, मी नाही येणार, माझी ताकद नाही.
अहो कुठं आहे बिबट्यान काय कोण येतो?
हाय, मी बघितलंय, मी बघितलंय.
काय झालं काय झालं?
अहो बिबट्या कुठे बघितलाय म्हणतात.
अहो अहो भाऊसाहेब, तुम्हाला काय सांगू मी माहिती का, माझ्या डोळ्यांनी मी पाहिलाय बिबट्या. मी हो, बिबट्या बिबट्या दिसला मला तिथं, तिथं उसात दिसलाय बिबट्या.
बिबट्या कुठं दिसला ह्यांना?
मी
काय करा, तुम्ही इथं
हा
बघितलंय बिबट्या तिथं.
थांबा, मी बघतो अजून
मी येणार नाही
अहो
दोघा तिघाला घेऊन येतो.
अजिबात नाही.
काही नाही ना, लहान बाळासारखं करत्यात.
नाही
थांबा, मी घेऊन ह्यांना मी आलो
चला घरी उठा.
मी येणार नाही.
माघारी.
वहिनी खरंच अहो तिथं बघितलं मी बिबट्या.
काय म्हणते? काय बाया तुमचं, तुझं बी काय खरं नाही, त्या नंबरीन बाईंचं बी काय खरं नाही.
अहो विश्वास ठेवा, आपल्या मेंबर बाई पण किती घाबरले.
हो नुसतं कामाचं का.
अहो पूजा वहिनी खरंच बघितलं तिथं बिबट्या, किती जण पळत होतो आम्ही.
काय तू नुसतं बिबट्या बघितला बिबट्या बघितला कशाच?
ए
अहो भाऊसाहेब सांग घे ना, घरी काय झाले माहिती का?
काय झालं?
तिकडे मेंबरीन बाई किती घाबरल्यात. अहो तिथं बिबट्या बघितला आम्ही.
हो लय नाटकी तुम्ही, नुसतं एवढं जी भेताय.
अहो भाऊसाहेब खरंच घरी जाऊन बघा तुम्ही कशी हालत झाली त्यांची.
लय तुम्हाला कामाचा कटाळा म्हणून आपलं काहीतरी
बिबट्या बघितला?
अहो खरंच बिबट्या बघितला रानात,
सांगायचं.
कोणी बघितला?
तात्यांनी बघितला, मेंबरीन बाईंनी बघितला, मी बघितला.
होय हो, डोळ्याने बघितला का तू?
मी नाही बघितला, पण मेंबरीन बाई पळत सुटल्या होत्या घरी घाबरून.
बाया त्यांचं तर सांगूच नको, त्याला भेटत.
अहो पूजा वहिनी तुम्ही घरी जाऊन बघा त्यांची अवस्था कशी आहे. खरंच घाबरले होते ते. अहो खरंच बघितलं होतं त्यांनी, बोंबलत सुटल्या होत्या.
आणि ते पाटील झोपले झाडाखाली, ते काय उचलतंय काय मला?
आणि तुम्ही एवढं खाताय ते कुठे ठेवता?
म्हणजे काय तुला उचलायचं आहे त्या जेजुरीच्या पायऱ्यावरनं कसं तुला उचलून नेली होती, तसं हे पाटलाला घेऊ का उचलून मी?
घ्या की मग, काय होतंय?
हा ते बघितलं का, 140 किलोचा आहे.
भाऊसाहेब त्यांना उचलायला काय फरक पडतोय तेव्हा?
अहो उचललं असतं की, आता हिला उचललं.
हा मग
हा ही रिक्षा आहे, ती ट्रक आहे ट्रक.
चला घरी आता.
चला घरी म्हणजे तुम्ही जावा, मी बघतो त्या बिबट्याची गाठ घेऊन ते बिबट्याची मी.
बिबट्याची गाठ घ्यायला चालले हे पूजा. अहो खरंच तिथं बिबट्या आहे खरंच.
जाऊ दे, चल चल, बसू दे त्यांना इथंच.
हा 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 असू द्या, मी बघतो. बाकीचा उद्योग आहे का नाही मला हे बिबट्यान सोपट्यान कुत्रण मांजर बघा. जावा तुम्ही.
पूजा वहिनी ह्यांना बघा काय झालंय.
अहो, काय होतंय?
अगं तुला लय मोठा बिबट्या अगं, काय तुला सांगू काय अगं, खरंच अगं सपना
काय बाय नुसतं बिबट्या बिबट्या लावलंय.
अहो घाबरू नका, बिबट्या काय आता बिबट्या आहे का तुमच्या समोर इथं?
खोटं पडत
थांबा मी पाणी आणते, पाणी प्या.
अगं, खरंच आहे. काय तुला सांगू सपना, पूजाला
पूजा वहिनी कशा करायला लागल्यात बघा.
जरा पाणी प्या
अगं
आणि गप्प बसा.
अगं तिथं खरंच बिबट्या होता. काय अगं सांगू तू,
काय बाय नाटकं लावल्यात काय माहित.
पूजा वहिनी बघा,
अगं खरं नाटक नाही करत अगं, खरंच तिथं बिबट्या होता.
होय मग एवढं काय भ्यायचंय बिबट्याला?
हो तुला सांगू, तू बघितलं खरं वाटेल
शांत व्हा, शांत व्हा. काय बाय मला तर कळा नाही, नाटकं चाललं का काय हे सपना.
नाटक असतात तर पूजा वहिनी त्या किती भिलेत. बरं राहू द्या गं बस आता. आता आहे का बिबट्या तुमच्या तिथं?
मला तर तसंच वाटतंय, काम नको म्हणून काहीतरी आपलं.
काय झालं बरं का साहेब?
काय बाय नाटकं लावलं काय कळा नाही.
तुला नाटक वाटत अगं,
बसा साहेब, बसा तिथं बसा.
हा काम नाही करायचं म्हणून.
कामाचं नाही, खरंच बिबट्या होता अगं.
होय.
तुम्ही फोन केला हा बघ या साहेबांना बघून आलो. काय तुम्ही कसं बघितलं काय बघितलं त्यांना सांगा सगळं. बरं का साहेब, कसं आहे माहितीये का, आता हे म्हणजे रान आणि शेत जवळ जवळ आहे,
हा, आनंद शेत वेगवेगळं असतं का?
तर ते त्यांनी बघितलंय, ते त्यांना विचारा काय कसं काय ते.
मी विचारतो, तुम्ही बसायचं.
बरं बसतो मी, बसतो मला काय.
अहो दादा काय सांगू तुम्हाला, सकाळच्या पारी नेहमीप्रमाणे रानात गेली होती, गवताचं वजन गुरांना आणायचं होतं म्हणून.
हम्म. हम्म.
कशाचं काय, त्या गुडघ्या एवढा ऊस होता, त्या ऊसात गवत काढत होती आणि त्या मोठ्या ऊसात आला का आवाज आलो खडखडून सळसळ, बघितलं डुकून, अहो ते तसलं पिवळं, त्याच्यावर काळं काळं चट्ट, त्याच्या एवढं मोठं डोळं गार गार.
हम्म. हं. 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 हं.
ते बघितलं माझ्या पाय उचला ना काय ना, मला कशी कशी जीव मुठीत घेऊन घरी पळत आली माझी मला माहिती आहे. अहो काय तुम्हाला सांगू,
काय लावले गुडघ्या एवढ्या उसात, काय घोड्या एवढ्या वाघ होता का?
अहो बारक्या ऊसात गवत काढत होती, मोठ्या ऊसात म्हणलं मी दादा.
अरे बापरे.
बिबट्यासारखा दिसाय तरस पण असतो, रान मांजर पण मोठं असलं ना तसं दिसतं.
हा ऐका घ्या. हो
अहो ते डरक
नक्की तसंच तेच होतं का नाही? कसं आहे, सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण की गैरसमज पण होऊ शकतो. नक्की आपण बिबट्याच आहे का तरस आहे का रानबोक आहे ती पण आपण बघितलं पाहिजे.
एक पिंजरा आलाच, आमची विनंती आहे तुम्हाला.
कसला पोलिसांचा?
अहो बिबट्या पकडा पिंजरा आणा राव तुम्ही बी.
बिबट्या पकडायचा होय.
हा, मग काय तर.
बिबट्या पकडायचा पिंजरा दोन टाकू.
हा.
दोन आहे ना, दोन शेळ्या पाहिजेत.
बर.
शेळ्या तुम्ही उपलब्ध करून द्यायच्या. पिंजऱ्यात मांडावं लागतं.
रानात असतं खायला लय रानात खायला.
काय गवत खाता का ते बिबट्या? तुम्ही ती जागा नक्की लक्षात ठेवली का? आपण काय करू, तिथं जाऊन आता निरीक्षण करू.
हा.
ठस वगैरे आपण सगळे येऊ, त्याचा फोटो काढू ठशांचं. चला. अहो, घाबरू नका आम्ही.
आम्ही आहे काय तुमच्याकडे?
आपल्याला लय भ्या वाटतंय.
हे संपला की त्यांना लय पुढे पुढे पळतील.
चला. हो चला.
बाई चला की.
नाही, मला लय भ्या वाटतंय बाया.
आम्ही आहे की दोघी
अहो चला की, आम्ही आहे की.
नाही, मी माझ्या डोळ्याने बघितलं, सख्या डोळ्याने मला.
जणी संग. अहो, पण आम्ही तर तुम्ही आता एवढी माणसं आहेत की आपल्या
अहो मेंबर बाई,
नाही नाही,
बरोबर.
अहो आम्ही आहे की, चला.
मला लय भ्या वाटतंय, मी नाही.
मग कोण सांगायचं कुठं दिसलाय ती?
चला का करू.
ते मोठ्या उसात गेलाय, तर मोठ्या उसात.
अहो पण तुम्ही पाहिजे तिथं, आम्हाला कसं कळणार कुठला ऊस?
चला पटकन, तिथे किती ऊस आहेत असे मोठे.
चला उठा चला.
उठे चला, आम्ही आहे की तुमच्या बरोबर.
काय करू नाही, मला लय भ्या वाटतंय.
हा चला, घाला चप्पल.
अहो साहेब, का इथं बिबट्याचा पाय हा का या सरीने गेला तो का तिथं.
इथंच पाहिलाय ना?
अहो ह्या सरीत गेलता अहो, सकाळी सकाळी मी बघितलं, इथंच इथंच गेलता अहो.
हो इथे असं गेला गेला वाटतं इकडे, इकडून असं गेला वाटतं.
इथंच होता ना?
खरंच अहो तिथंच गेलता अहो.
पण नक्की पाहिलंय का तुम्ही तिथे गेलेला?
हो खरं बघितलं अहो मी.
बरं आता
पण गेला असेल की आता कशाला भेटताय एवढं?
त्या काय तसंच दिसतंय साहेब.
नेते नेते असून द्या ठस.
हो
तुम्ही लवकर बघा.
अजून इथं आहे का नाही ती आपल्याला तपास करायचा आहे.
अहो पण
तुम्हाला काय येतं बरं यायला उगा जाता कुठे बी निघून.
एका जागेवर थांबतं का ती?
अहो पण ते ठसा दिसतोय ना.
अहो जायचं कशाचं म्हणलं होतं येते तर ती
अहो ठस दिसणारच की.
हा
थांबा एक मिनिट, मी काय म्हणतोय,
ऐकती का? एकटीच आली.
हा हे ठसा काय हाय का नाही तुम्हाला सांग.
आता ठस्याचा सोडा.
हा
हो मेंबर बाय, तुम्ही नक्की बघितलंय ना?
काय म्हणताय? अहो खरं अण्णा मी बघितलं, मी खोटं नाही बोलत अहो अण्णा.
घाबरू नका तुम्ही, ह्या माणसं घाबरता
आता रडायचं काय, एवढी माणसं आहेत तुमच्या बरोबर तरी.
अहो काय अहो ती हाय की ठसा, पण हित हाय वय तो आता.
अहो खरं अण्णा बघा बघा तो ठसा आहे का नाही?
तो गेला असेल निघून, ते एक थांबतो.
मग
अरे ऐकूनच घे ना ती.
नाही थांबा, तुमच्यामुळे आम्ही बी घाबरणार नाही.
बस हो थांबा, साहेबांचं म्हणणं आहे का?
नुसता कालवा लावलाय.
नुसता कालवा ही एक सांगतय ती एक सांगतय, बस आहे इथं.
माझं म्हणणं फक्त पिंजरा आणा, पिंजरा.
पण एक मिनिट ऐका, पिंजरा आपण लाव पण इथं
ओ तुमचा पिंजरा तुमच्यापाशी राहू द्या. काय बोलतोय साहेब ते ऐकायचं सोडलं, काय लावलं नुसतं पिंजरा पिंजरा पिंजरा.
मग जाऊ द्या घरात बघू एखाद्या बिबट्या.
ह्यांना उसात सोडायचं का?
हा?
आवाज येतोय, तो का,
नाही नाही बघा तुमची
ए, बघा बाबा पहिले तुम्ही बघा.
आवाज येतोय, आवाज
बा आपण आधी एका जागेवर नाही राव थांबत ती.
ही घडली कधी सकाळी कहाणी.
करा बाहेर.
हा आता आलोय किती वाजता, तोपर्यंत बिबट्या आपली वाट बघत बसतोय होय.
आपण जायचं का साईडला थांबू आपण?
मी आलाय ना आता.
थांबा, फोटो काढतात साहेब, फोटो काढतात व्यवस्थित काढा, ब्लॅक अँड व्हाईट नका काढू, कलरचा काढा.
हा
थांबा.
वाघमोडे साहेब हे बघा, हे इथं चांगला कलरचा फोटो काढा.
वाघमोडे नाही बनसोडे आडनाव आहे माझं.
अहो काय काय
बर झालं का? बर संपत आता तुम्हाला पण दिसला होता ना सकाळी? हा पाटील तुमचं काय विषय?
हे सकाळचं.
काय मी बघितलं नव्हतं पण ऐकलंय त्यांच्या तोंडून बाबा.
आईच्या गावात बाराच्या भावात कुठला बिबट्या असतोय इथं?
कशाचं मला तर नाही विश्वास बाई.
विश्वास कशाला पळते माझ्या माग?
तुझ्या शिव बिबट्या होय. अरे बाय, तुला काय आतमध्ये काय करत होता? हा?
एवढं वजन वजन.
140. हा.
उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा.
हो आव, चला घरी चला. अहो काय तुम्ही कशाला बी कसं भेटाय घाबरताय? हा, मी तर समजते की माझा नवरा वाघ आहे, तुम्ही जर बिबट्याला एवढ्या एवढ्या घाबरत बसलाय.
उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच
वाघ
चला घरी.
म्हणा.
म्हणत होती मला आता मांजर म्हण, पण आता मी येणार नाही.
कुणाच कुणी भावकी जलतला हकलायची
झालायच मांजरी सारखं तुम्ही.
काय बी म्हणते पण मी येणार नाही.
हा.
गावकी गावकी जलतला हकलायची
अहो रोज आहे मी रानात, तवा नाही दिसत तर तुम्हाला कुठनं दिसला आज?
बिबट्या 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 बिबट्या
गावकी गावकी
काय?
बिबट्या बिबट्या उसात
कुठं? अरे काय बिबट्या सांगताय राव?
खरंच खरंच बघा तुम्ही उसात.
तिथं बिबट्या असताना तिकडे कसं असेल?
तुम्ही तर आहे पोरं.
काय बिबट्या बिबट्या नाही, काय घाबरताय पाटील तुम्ही?
भले भले आले गेले
हो बिबट्या आहे,
हा?
खुर्चीसाठी राडे झाले, एखाद्याला म्हणता राव मिशीवरती मारतो ताव.
खरोखर बिबट्या हो. खरंच तुम्ही पण पाहिलाय, तुम्ही पण पाहिलाय.
काय
भले भले आले गेले खुर्चीसाठी राडे झाले, एखाद्याला म्हणता राव मिशीवरती मारतो ताव.
जाऊ दे, फक्त ह्यांना घरी घेऊन जातो. काय हे करून
भला खिशात नाही दाना मला म्हणा बाजीराव नाना, कुणाच कोणी भावकी
तुम्हाला पण नाही विश्वास बाई.
जला त्याला हकलायचे गावकी गावकी जला त्याला हकलायचे गावकी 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 गावकी.
कशाला पळते माझ्या माग? चला बाय. थांबा. अहो साहेब, बघा बघा, इथं बिबट्याचा पाय बघा, या सरीने गेलाय. टोका टोका तिथं, टोका टोका, ते पिवळा कलर टोका, त्याचं गार डोळं टोका टोका.
बघावं जिकडं जावावं तिकडं एकच कित्ता गाव गाडा, जो तो म्हणतो आपला राडा, जो तो म्हणतो आपलाच राडा.
अगं खरं साहेब, काय तुला सांगू स्वप्ना, गेलं.
होय, कशी करायला लागले घरात पाणी द्या.
अगं
बघावं जिकडं जावावं तिकडं एकच कित्ता गाव गाडा, जो तो म्हणतो आपला राडा, जो तो म्हणतो आपलाच राडा.
अगं तिथं खरंच बिबट्या होता. काय अगं सांगतो,
बाप कमाई सगळी फुकीन, आप कमाई सगळी विकीन, अंधार रातीचा मी राजा हाय की.
अगं खरं नाटक नाही करत आम्ही, खरंच तिथं बिबट्या होता.
एवढं काय भ्यायचंय बिबट्याला?
ज्याला त्याला हकलायची गावकी गावकी ज्याला त्याला हकलायची गावकी गावकी
तुला सांगतो, तू बघितलं खरं होतं.
राहू द्या बरं आता आता काय
गावकी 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 गावकी. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा.
काका काका तिथं बिबट्या आहे.
उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जल त्याला हकलायची गावकी गावकी जल त्याला गावकी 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 गावकी
चला बरं दाखवा अहो नाही हो, तुम्ही आता पुढं असं.
गावकी गावकी.
हा, थांबा, काय ते काटे.